न्यायालयातल्या प्रलंबित प्रकरणांचा निपटारा होण्यासाठी मध्यस्थी प्र प्रक्रिया अत्यंत उपयुक्त असून प्रलंबित खटल्यांची संख्या पाहता मध्यस्थीसारख्या वैप वैकल्पिक वाद निवारण पद्धतीचा प्रभावीपणे वापर करणं गरजेचं आहे, असं मत मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती तसंच महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरणाचे पॅट्रॉन इन चीफ देवेंद्रकुमार उपाध्याय यांनी व्यक्त केलं. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य मध्यस्थी संनियंत्रण समितीच्या वतीने नागपुरात आयोजित परिषदेत ते बोलत होते. मध्यस्थीसारख्या प्र प्रक्रियेद्वारे प्रकरण निकाली निघाल्यास दोन्ही पक्षांना मैत्रीपूर्ण वातावरणात अधिक समाधान देणारा त्वरित न्याय मिळतो, त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध कायम राहतात, त्यासोबतच पैसा, वेळ आणि श्रम यांची बचत होते, असंही त्यांनी सांगितलं. या परिषदेला नागपूर खंडपीठातील अन्य न्यायमूर्ती आणि विदर्भातील सहाशे तीस न्यायाधीश आणि चव्वेचाळीस प्रशिक्षित मध्यस्थी विधिज्ञ उपस्थित होते. परिषदेमध्ये उपस्थितांना मध्यस्थी कायदा दोन हजार तेवीस आणि मध्यस्थीच्या अनुषंगाने विविध पैलूंवर मार्गदर्शन करण्यात आलं.